नमस्कार. यावर्षी रविवार तीस मार्च रोजी गुढीपाडवा आहे. शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम शकसंवत्सराचा प्रारंभ होत आहे. गुढीपाडवा का साजरा करतो? तर प्रभू रामचंद्र रावणाचा वध करून अयोध्येत परत आले आणि गुढ्या तोरणं उभारून लोकांनी त्यांचं स्वागत केलं, म्हणून गुढीपाडवा गुढी उभारून साजरा करतो. तसंच शालिवाहनांनी शकांचा पराभव केला आणि म्हणून शालिवाहन शक सुरू केला आणि त्यासाठी चैत्र शुक्ल प्रतिपदेला आपण शालिवाहन शकाचा प्रारंभ, नववर्षाचा प्रारंभ करत असतो. तसंच या दिवशी ब्रह्मदेवानं सृष्टी निर्माण केली, म्हणून गुढीपाडवा आपण हा वाढदिवस म्हणून साजरा करत असतो. यावर्षी युगाब्द एकावन्नशे सत्तावीस हे आहे. आता या दिवशी काय करायचं? तर सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करायचं, नूतन वस्त्रालंकार घालायचे आणि दरवाजाच्या समोर रांगोळी घालायची, दरवाजाला आंब्याच्या पानाचं तोरण बांधायचं आणि गुढी उभारायची. गुढीच्या त्याला ब्रह्मध्वज म्हणतात, तर गुढीला षोडशोपचार पूजा करायची आणि पंचांगाचं वाचन करायचं आणि कडुनिंबाचं पानांचं भक्षण करायचं. अशा रीतीनं आपण गुढीपाडवा साजरा करायचा आहे. गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तातील एक आहे, त्यामुळे या दिवशी शुभ कार्याचा प्रारंभ करायचा आहे, चांगल्या कामाचा प्रारंभ करायचा आहे, मौल्यवान वस्तू खरेदी करायची आहे आणि हा दिवस आनंदात साजरा करायचा आहे. ही विजयाची गुढी आहे, उत्कृष्ट चांगलं काम करण्याचा प्रारंभ करण्याची गुढी आहे, म्हणून गुढीपाडव्याला आपण नवीन कामाला प्रारंभ करतो, मौल्यवान वस्तू, सुवर्ण खरेदी करतो, गृह खरेदी करतो. या नवीन वर्षामध्ये दोन गुढीपाडवे आहेत. पहिल्या दिवशी गुढीपाडवा आहे चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणून आणि शेवटच्या दिवशी अर्थात गुरुवार एकोणीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी चैत्र शुक्ल प्रतिपदा क्षय तिथी आहे, त्यामुळे त्या दिवशी पण गुढीपाडवा आपण साजरा करणार आहोत. एका पंचांगामध्ये दोन गुढीपाडवे आहेत, वर्षारंभी आणि वर्षा अखेरीला. अशी गोष्ट दोन हजार सतरा साली शके एकोणीसशे एकोणचाळीसला आली होती. यानंतर दोन हजार बत्तीस साली शके एकोणीसशे चौपन्न साली एका वर्षात दोन गुढीपाडवे या वर्षीसारखे येणार आहेत. तेव्हा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.